धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघातर्फे माजी अध्यक्ष आबासाहेब चंद्रशेखर पाटील यांचा वाढदिवस साजरा. नेर येथील शेड तोडफोड प्रकरणात न्यायासाठी अभिनेते तुषार जयस्वाल यांचा आमरण उपोषणाचा इशारा. प्रभाग तीन मधून इच्छुक, टक्केवारीला थारा नाही, निधी आणून विकास साधणार, उमेश महाजन यांची ग्वाही. आणि parshuram mahamandal व्याज परतावा योजनेला शासनाची मंजुरी. धुळे शहरात bramhan समाजाचा आनंदोत्सव. धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष, Mee Maharashtra Channel, दैनिक लक्ष महाराष्ट्र, दैनिक पथयात्रीचे संचालक संपादक, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद नियामक मंडळ सदस्य, ज्येष्ठ कलावंत आबासाहेब चंद्रशेखर पाटील यांचं वाढदिवसानिमित्त धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघातर्फे अभिष्ट चिंतन करण्यात आलं. पत्रकार संघाच्या पत्रकार भवनात हा अभिष्ट चिंतन कार्यक्रम पार पडला. याप्रसंगी धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाचे विद्यमान अध्यक्ष तथा सांज दैनिक खानदेश मैदानचे मुख्य संपादक मनोज गर्दे, उपाध्यक्ष तथा सांज दैनिक श्रमराज्याचे मुख्य संपादक अतुल पाटील, माजी अध्यक्ष रवींद्र इंगळे, मिलिंद बैसाने, नूरखान पठाण, सचिव सचिन बागुल, प्राध्यापक मोहन मोरे, रवींद्र नगराळे, भैया पारेराव, राज चव्हाण, धनंजय दीक्षित, निलेश परदेशी, तुषार परदेशी, रूपक बिरारी, पुरुषोत्तम पाटील, संदीप त्रिभुवने, पंकज पाटील, शरद वेंदे, जमील शाह, अनिस शेख, भास्कर फुलपगारे, दीपक शिंदे, सनी सोनवणे, अजय गर्दे, राजेंद्र चौधरी, फैसल, संजय पाटील, गोरख गर्दे, शांताराम अहिरे, संतोष दोरकर, वीरेंद्र मोरे, कल्पेश पाठक, सुभाष वाघ आदी पदाधिकारी आणि सभासद पत्रकार बांधव उपस्थित होते.
बोलण्यासाठी खूप धारिष्ट लागतं, ते ते तुमच्यामुळेच मी आज करू शकतो. कारण नानासाहेब, या पत्रकार संघाला फार मोठा इतिहास आहे. या धुळे जिल्हा मराठी पत्रकारितेच्या संदर्भात समृद्ध पत्रकारितेचा वारसा आहे या पत्रकार संघाला. तर या वारसा हा वारसा समजून घ्यायचा असेल, जाणून घ्यायचा असेल तर इथे पहिले काम करावं लागतं. आणि दादासाहेब, इथे खऱ्या अर्थाने काम करताना कस लागतो. आता मोहन मोरे सर असतील, हे तर माझे शिक्षक आहेत, माझे गुरुवर्य आहेत. मी एका वृत्तपत्राचा संपादक आहे, पण पत्रकारिता काय असते, पत्रकारितेची आचारसंहिता काय असते, पत्रकारांना पेपर कसा सांभाळायचा, पेपर माणसांच्या भरोशावर सोडल्यानंतर त्याची काय काळजी घेतली पाहिजे, याचं डेअरिंग मी आबांकडून शिकलो. हे मी एक मोठ्या मनाने मान्य करतो. कारण आबासाहेब तुम्हाला सांगतो, आम्ही ना खूप मेहनत केली पेपर काढायचं म्हटलं आणि काय झालं, वारसा होता आम्हाला, वारसा होता तर ते आहे ते सांभाळा, वाढवा का घटवा ते नंतर, पण आहे ते सांभाळण्यात आमचा वेळ गेला. तर हे करत असताना पेपर सोडून पत्रकार संघ असेल किंवा बाहेर पत्रकारिता असेल याच्यात आम्हाला आहे ना हिंमतच व्हायची नाही. पण राजसाहेब, आम्ही ज्यावेळेस या पत्रकार संघात कार्यकारिणी सदस्य म्हणून आलो आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, जेव्हा संघर्ष चालू होता पत्रकार संघाचा, तर सर या पत्रकार संघाचा संघर्ष चालू असताना हे पत्रकार संघ ज्यावेळेस या सगळ्या या टीमने ताब्यात घेतलं, हातात घेतलं आणि कायदेशीर लढाई हे लढले, तर जे द्विधा मनस्थिती होती का बाबा हे भांडखोर आहेत का, हे आंदोलक आहेत का, हे संघर्षशील आहेत का, इथं जावं की नाही, इथे यायला घाबरत होते लोक, पहिले ते घाबरत होते, नंतर यांना लोक घाबरत होते. अशा परिस्थितीमध्ये आबांनी बारा वर्ष मला फोन केले. जेव्हा जेव्हा नवीन कार्यकारिणी निवड व्हायची तर अतुल अतुल भाऊ, अरे का रे आबांनी कधीच केलं नाही, अतुल भाऊ तुम्ही कुठे आहेत, तुम्ही येता का, आपल्याला पत्रकार संघाशी हे करायचं. मग आम्ही काय म्हणायचो, बाबा नको ते वाद, किंवा मग इकडे नको तिकडे नको, असे पण लोक होते. पण ज्यावेळेस इथे खऱ्या अर्थाने आलो तर इथे एक शिस्त लावली, शिस्त शिकवली त्यांनी आबांनी, दादा असतील, नाना असतील. कारण हे बा, कुठलंही काम करायचं असेल, कुठलाही पत्रकार संघ असतो तो, तो सांभाळायचा असेल एक टीम वर्क लागतं. हे टीम वर्क इथे, कारण आता बघा यांना काही गरज नाही आपली. मिलिंद दादांनी सांगितलं आबांनी मुंबईहून धुळ्यात आले नाही तर त्यांना काही गरज नाही आपली, पण हे आपल्याला सगळं टिकवायला सांभाळायला जे काही लागतं ना ते या लोकांकडनं शिकावं लागतं. आता इंगळे नाना काय म्हणतात, चल बाबा माझे मुलं तर होऊन गेले सगळे अधिकारी, कोणी काय झालं, आता हे तुम्हाला सांभाळायचं. आता मग सांभाळायचं आहे तर तेवढी डेअरिंग पण तर आली पाहिजे ना, ते लायक पण असलं पाहिजे ना. मग ते लायक बनण्यासाठी जे जे काही लागतं ते आबांकडनं आम्ही, म्हणजे ही दुसरी दुसऱ्या दुसरी कार्यकारिणी असेल का मी काम करतो, कारण आमच्या काकांची कार्यकारिणी जी होती ती कोरोनातच गेली, म्हणून त्यांच्याकडनं आम्हाला काही शिकायला मिळालं नाही. कारण ते त्यांनी त्यांनी लहानपणापासून शिकवलं मला खूप काही, पण खरं सभाशास्त्र काय असतं?
तुम्ही शिकण्याचं काय दिसत नाही आम्हाला तुमच्याकडून.
हा काही नवा नाही, असं एक व्यक्तिमत्व माझ्या परिचयासाठी बघण्यामध्ये आलेलं आहे. व्यवस्थेला छेद देणारं एक व्यक्तिमत्व म्हणजे आबा चंद्रशेखर आबा. आणि त्यांचा वाढदिवस मला क्षणामध्ये अतुल दादांनी सांगितला आणि मला वाटलं की म्हटलं मी तुम्हाला एका गोष्टी भेटलो, बुके घेऊन येण्याची गरज शक्य आहे नाही, पण मला शाल घेणं आवडतं. का की हा माणूस जो आहे हा माणूस आदर्श आहे आणि त्याच्यामध्ये जी काही गुणात्मक मूल्य पाहिलेली आहे, माणूस कशी टिकवायची, मैत्री कशी कायम उभी राहील, माणसाच्या जवळ कसं जाता येईल, अशा पद्धतीचं व्यक्तिमत्व म्हणजे चंद्रशेखर आबा आहे. अशा भयमुक्त व्यक्तिमत्वाला वाढदिवसानिमित्ताने मी हार्दिक शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो.
यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. वीस वर्षापूर्वी या धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघामध्ये Mee Maharashtra नावाचं जे साप्ताहिक मुंबईतून निघत होतं आणि संजय पाटील नावाची चर्चा इथे होत होती. त्यावेळेस आबांचा माझा काही परिचय नव्हता, पण त्यावेळेचे जे ज्येष्ठ पत्रकार, अभ्यासू पत्रकार यांच्यामध्ये त्या साप्ताहिकाची चर्चा होत होती आणि हा मनुष्य धुळ्याचा आहे आणि धुळ्याचा मनुष्य मुंबईतून एक चांगलं नियतकालिक काढतोय अशी चर्चा होती. आणि मग आम्ही उत्कंठेने ते मी महाराष्ट्राचे अंक वगैरे या ठिकाणी मागवले होते. भाऊ पण होते त्यावेळेस, भाऊ असतील, बापू ठाकूर असतील, रवींद्र दाने असतील, त्यावेळेचे ते सगळे पत्रकार आणि तो अभिमानच होता. पण सुदैव म्हणावायचा किंवा योगायोग म्हणायचा, कालांतराने दोन चार वर्षांनी मग या पत्रकार संघाच्या संघर्षाच्या माध्यमातून आबांची आणि आमची भेट झाली. भेट झाल्यानंतर चर्चा करत असताना आमची मैत्री पण चांगली झाली, विचार पण चांगले जुळले आणि आज पुढच्या पंधरा वीस वर्षापासून सगळ्यांची साथ या पत्रकार संघाला मिळाली. पत्रकार संघामध्ये मिलिंद असेल, मग त्यावेळेस मनोज असेल, बापू ठाकूर, पण त्यांचं एक काम नाट्य परिषदेचं आणि पत्रकार संघाचं जर काम असेल तर आबासाहेब सगळं खाजगी आयुष्य विसरून जातात.
मला आपल्यासाठी वेळ द्या आणि मी जरा कॉन्टॅक्ट
म्हणजे पुण्याला असो, मुंबईला असो, कुठं असो, ते सगळे ताबडतोब या गोष्टीला प्रायोरिटी देतात. इतकं त्यांचं योगदान आहे, म्हणजे ते योगदान आपण शब्दात सुद्धा व्यक्त करू शकत नाही.
गेल्या मागच्या वेळेस आपण मी त्यांना आकर्षण दिलं होतं,
इतकं ते आर्थिकदृष्ट्या असतील, फिजिकल असतील, अशा सगळ्या दृष्टीने पत्रकार संघाला आणि ह्या चळवळीला वाहून घेतलेलं आहे.
मला पाठवा.
म्हणून या माझ्या मित्राला पुन्हा शुभेच्छा देतो आणि उदंड आयुष्य, आरोग्य लाभ, आरोग्य तर आहेच म्हणा त्यांना चांगलं.
त्या दिशेला त्या दिशेत आबासाहेबांचे जेवढे जेवढे मित्र त्यांना या भागातून का तिथून जे जे मिळाले, तीन दगड्यांची चूल मांडून त्याच्यावर भाकरी बनवणारे आबासाहेब आणि जे जी मंडळी असेल आणखी नामांकित नाव तुम्हाला चित्रपट आलेली अशी देखील माणसं त्या तीन दगडाच्या चुलीवर भाकरी बनवणारी, म्हणजे ते हाताला चटके तसे यांनी स्वतःहून सगळ्या अंगाला चटके देऊन सगळ्यांसाठी जे शोषित म्हटलं जातं तो शोषितपणा खरोखर आबासाहेबांमध्ये आहे. आणि त्याच्यातून जी काही चित्रपटांची निर्मिती झाली, ज्या काही टीव्ही सिरियलच्या निर्मिती झाल्या आणि त्याच्यामध्ये आबासाहेबांनी ज्या ज्या लोकांना संधी दिली त्यातला मी देखील एक आहे. मकरंद अनासपुरेंसोबत मला काम मिळणं हे भाग्य आबासाहेबांमुळेच लाभलं. शकून अपशकून, काचेच्या भिंती आबासाहेबांच्या खूप चांगल्या अशा गाजलेल्या चांगल्या अशा खूप मालिका आहेत, टीव्ही सिरियल्स आहेत. उद्या आबासाहेबांना आपण सगळेजण परत प्रयत्न करूया, सगळेजण एकत्र येऊया आणि आबासाहेबांना परत या सिरियलकडे या धुळ्यातून ह्याच कलाकारांना घेऊन काही सिरियल कशा उभ्या करता येतील, इथून काही सिनेमे पिक्चर्स कसे उभे करता येतील, तर या आबासाहेबांच्या या सगळ्या त्रिसूत्र पंचसूत्री जे काही त्याचं वागणं, राबणं आणि काम करण्याची जी पद्धत आहे ती पद्धत, त्याच्यातून आणखी परत मीडियात येणं, मीडिया चालवणं, काही दिवस मुंबईत काढणं, काही दिवस आपल्यासाठी पुन्हा इथे येणं, आबासाहेबांना काहीच आवश्यकता नाही इथे येण्याची खरोखर. पण हे सगळं सांभाळून सगळं करून ते मुंबईचंही सगळं जे फील्ड आहे
मुंबई या ठिकाणाहून विशेषतः चित्रपटसृष्टी असेल, नाट्यसृष्टी असेल, अशा ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती आपल्या कामाचा ठसा उमटवत ज्यांनी खऱ्या अर्थानं आपल्या धुळे शहरामध्ये या चित्रपटसृष्टी आणि नाट्यसृष्टीची सुद्धा वाढ केली, म्हणजे जास्त मोठ्या प्रमाणामध्ये प्रोत्साहन कलाकारांना देण्याचं काम केलं, त्या Mee Maharashtra चॅनलचे संचालक संपादक, दैनिक पथयात्रीचे संपादक आणि त्यासोबतच आत्ता सध्या सुरू असलेले लक्ष महाराष्ट्राचे संपादक आदरणीय चंद्रशेखर पाटील साहेब यांचा आज वाढदिवस आहे.
खाली ना कोपरे तयार करा, त्याच्यात चकवा
खऱ्या अर्थानं आबासाहेबांना वाढदिवस साजरा करणं आवडत नाही, हा अनेक वर्षांचा अनुभव आहे. मात्र आज सगळ्यांच्या इच्छेखातर वाढदिवस साजरा करण्याचं त्यांनी मान्य केलंय असं मी गृहीत धरून या ठिकाणी आजचा हा छोटेखानी वाढदिवसाचा कार्यक्रम या ठिकाणी आपण आज साजरा करणार आहोत. आबासाहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा आपण देणार आहोत. खरं तर आबासाहेबांबद्दल बोलण्याचं कारण म्हणजे दोन हजार दहा साली मला स्पष्टपणे तारीख आठवते की आठ मार्च दोन हजार दहाला मी Mee Maharashtra चॅनलच्या माध्यमातून पहिल्यांदा बातमी देण्याचं काम केलं होतं आणि त्यावेळेला माझ्यासमोर होते आबासाहेब चंद्रशेखर पाटील, मिलिंदजी बैसाणे हे दोघंही माझ्यासमोर होते आणि त्यावेळेला मला या सगळ्या बाबतीमध्ये शिकवणारे दोन लोक होते, ते म्हणजे सचिन बागुल सर आणि मुकेश बाबरे सर. हे दोघंही त्यावेळेला त्या ठिकाणी होते आणि Mee Maharashtra चॅनलच्या माध्यमातून त्यावेळेला मला आठवतं की जवळपास Mee Maharashtra channel Bombay lodge बिल्डिंगच्या हॉलमध्ये जवळपास पन्नास ते साठ जण Mee Maharashtra चॅनलसाठी ऑडिशन देण्यासाठी आलेले होते आणि त्याच्यामधनं आबासाहेबांनी माझी निवड करून मला एक संधी त्यावेळेला दिलेली होती. अतिशय म्हणजे माझ्यासाठी अत्यंत आनंदाचा दिवस तर होताच होता की एका स्थानिक लेवलला पत्रकारितेच्या क्षेत्रात सुरुवात करण्याचं पाऊल ज्यावेळेला उचललं गेलं त्यावेळेला त्याचे खऱ्या अर्थानं माझे मार्गदर्शक, माझे गुरु आणि त्यासोबतच मला वेळोवेळी सातत्यानं प्रोत्साहन देणारे, तू हे करू शकतो हा विश्वास देणारे आबासाहेब चंद्रशेखर पाटील आहेत. त्यासोबतच मी दोन हजार दहा ते दोन हजार पंधरा या
जसं सुरुवातीला धनंजयने सांगितलं की मला वाढदिवस साजरा करणं वगैरे मला अजिबात आव आवडत नाही. योगायोग आज धुळ्यात होतो आणि सकाळी मला मनोज भाऊचा फोन आला की तुम्ही धुळ्यातच आहेत, मला कळवलं आहे आणि कृपा करून तुम्ही कुठं बाहेर गेलात तर तुम्ही या नका. पण आज आता कोणा घडून तर नाही आहे, त्यानिमित्ताने आलो.
तुम्हाला धमकी दि- तुम्हाला धमकी दिली आहे का धुळ्यातून बाहेर जायचं नाही असं धमकी दिली?
मित्रांनो मित्रांनो एक ही गोष्ट अतिशय खरी आहे, खरं सांगतो मला मी की आपण सगळेजण आपण सगळेजण मुख्य प्रवाहातच होतो, पण आपल्याला या मुख्य प्रवाहामध्ये सामील करून घेतलं जातो. या गोष्टीचा सल आपल्या प्रत्येकाच्या मनात होतो आणि म्हणून ते सल एकत्र येऊन एका मनाने, एका विचाराने, एका दिलाने सगळ्यांना आपण एकत्र आणलं आणि सगळे एकत्र आल्यानंतर खरोखरच भैया कारराव असतील, इंगळे नाना असतील, मिलिंद बैसने असतील, रवींद्र इंगळे आपले रवींद्र आमचे नगराळे असतील, मुलखान पठाण असतील, या लोकांची खरोखर एवढी मदत झाली की मी स्वप्नात देखील विचार केला नव्हता, दादांनी पण नव्हता नव्हता केलं की अरे आपण जे काही आंदोलन करतोय, जे काही आपण आपल्या हक्कासाठी लढतोय त्याला एवढा प्रतिसाद मिळेल. एका वैचारिक क्षेत्रामध्ये आपण एका वेगळ्या क्षेत्रामध्ये काम करत असतो, आपण लोकांचं प्रतिनिधित्व करत असतो, आपण लोकांना प्रसिद्धी मिळवून देत असतो, लोकांचे चांगले विचार, लोकांच्या संघटनांचे चांगले विचार, संघटनांचे जे काही संघटनात्मक धोरण असेल ते धोरण पोहोचवण्याचं काम आपण करत असतो. आणि आपल्याला जर न्याय मिळत नसेल तर आपण कुठेतरी कुठेतरी आपण विचार करतो की अरे नक्की आपण हे कशासाठी करतो सगळं. आणि या या सगळ्या गोष्टीचा जो परिणाम आहे तो परिणाम म्हणजे पत्रकार भवन आहे. हे पत्रकार भवन आपण आपल्या सगळ्यांच्याच वर्गणीने जे काय आहे सातत्याने कार्यक्रम होत असतात, त्यामुळे या पत्रकार भवनामध्ये कळत न कळत आपल्यावरती संस्कार होत असतात की आपण कसं बोललं पाहिजे, कसा प्रश्न विचारला पाहिजे, कुणाला प्रश्न विचारला पाहिजे, त्याची कायदेशीर बाजू कशी समजून घेतली पाहिजे, या सगळ्या गोष्टींचं प्रशिक्षण कळत न कळत या पत्रकार संघामध्ये होत असतं. आणि कोणी चुकीचे प्रश्न विचारत असेल, कोणी जर जास्त प्रश्न विचारत असेल त्यावरती देखील आपण मंथन करतो. आपल्या एकमेकांमध्ये वाद होतात, पण ते वाद आपण बाजूला ठेवून पुन्हा पुढच्या एका पत्रकार परिषदेला आपण सामोरं जात असतो. मित्रांनो, हीच खऱ्या मैत्रीची आणि खऱ्या आंदोलनाची जी काही आहे परिणती आहे हीच आहे खरं म्हणजे. अशाच पद्धतीने आपण एकत्र राहूया आणि अशाच पद्धतीने आपण एकमेकांकडे अनेक गोष्टी शिकूया. या पत्रकार संघाकडे मी तुम्हाला सांगतो साहेब, सगळ्यांच्या सगळ्यांच्या या आपल्या सहकार्याने, सगळ्यांची जी काही ताकद आहे, ताकदीने या पत्रकार संघाकडे कुणाचीही कानाडोळा करून नजर बघण्याची हिंमत होणार नाही आणि ती जर झाली तर आपण ती सगळं एक धीराने आणि आपल्या संघटनात्मक धोरणाने आपण ती हाणून पाडू. आपण आपला कुठलाही स्वार्थ न ठेवता सगळेजण या पत्रकार संघामध्ये आपण आहोत आणि सातत्याने जेव्हापासून पत्रकार संघाचं आपण आंदोलन यशस्वी केलं सगळ्यांनी, तेव्हापासून आपण सातत्याने दर दोन वर्षांनी आपण निवडणुका घेत असतो आणि त्या निवडणुकांमध्ये आपण सर्वानुमते जे काही ठरत असतो त्या ठरत असताना शेवटच्या स्तराला, शेवटच्या घटकाला कसा न्याय मिळेल अशा प्रकारचा आपण सातत्याने विचार करून या पत्रकार संघाचा जो काही गाडा आहे तो आपण चालवतोय.
कार्यक्रमात आहे.
अशाच प्रकारचा आपण सगळ्यांनी एकत्र राहावं आणि अशा प्रकारचा उत्साह दाखवावा. माझ्या या वाढदिवसात अनपेक्षितपणे सगळ्यांनी आपण एकत्र आलात, त्यामुळे मी आपल्या सगळ्यांच्या ऋणात राहू इच्छितो. आपले धन्यवाद नाही करून मी आपल्या ऋणात राहू इच्छितो. आणि पुन्हा एकदा आपण या पत्रकार संघामध्ये काही ना काहीतरी आपण एक आणखी क्रिएटिव्ह काम सुरू करू म्हणून येत्या येत्या डिसेंबरमध्ये पहिला जो रविवार असेल त्या रविवारी आपण संभाषणाची कार्यशाळा आपण पहिली ठेवणार आहोत. आणि कशा पद्धतीने संभाषण करायचं, कशा पद्धतीने बोलायचं या.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा Mee Maharashtra Channel. धुळे तालुक्यातील नेर येथील अभिनेता तुषार भटुलाल जयस्वाल यांनी आपल्या ताब्यातील प्लॉटवरील शेड व त्यातील साहित्याची तोडफोड करून झालेल्या नुकसानीबाबत संबंधितांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. पोलिसांकडून योग्य कारवाई न झाल्याने त्यांनी अन्यायाविरोधात आमरण उपोषणाचा इशारा दिला असून जिल्हा प्रशासनाला पुनश्च निवेदन देऊन उपोषणाला बसण्याचा निर्णय घेतला असल्याचं त्यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या सभागृहात झालेल्या पत्रकार परिषदेत जयस्वाल यांनी सांगितलं की दिनांक तेरा ऑक्टोबर रोजी काही व्यक्तींनी त्यांच्या ताब्यातील नेर येथील प्लॉटवरील अंदाजे पंधराशे चौरस फुटांचं शेड आणि त्यातील साहित्याची तोडफोड करून सुमारे वीस लाख रुपयांचं नुकसान केलं. घटनेचे व्हिडिओ आणि पुरावे असूनही धुळे तालुका पोलिसांनी गुन्हा नोंद केला नाही. या घटनेबाबत जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक आणि नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक यांच्याकडे निवेदन देण्यात आलं असूनही अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. शेडचं नुकसान करणाऱ्या व्यक्तींवर गुन्हा दाखल व्हावा, तसेच या प्रकरणात दुर्लक्ष करणाऱ्या संबंधित पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्याविरोधात न्याय मिळविण्यासाठी आपण आमरण उपोषण करणार असल्याचं जयस्वाल यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला महेश जयस्वाल, वामन मोरे तसेच काही ग्रामस्थ उपस्थित होते.
साहाय्याने त्यांनी म्हणजे अ, अ, तालुका पोलीस स्टेशनचे पी आय धनंजय पाटील आणि हेड कॉन्स्टेबल D L Deore यांच्या सहाय्याने, यांच्या मध्यस्थीने तो पूर्ण काही घटना माझ्यासोबत अन्याय झालेला आहे ते घटना त्यांनी घडविण्यात आलेली आहे. तरी माझी जिल्हाधिकारींना तसेच जिल्हा पोलीस अधीक्षक यांना देखील माझी विनंती आहे की मी जो आमरण उपोषणाला जो आज बसतोय त्याच्यावर त्या संबंधित लोकांवर त्वरित कारवाई व्हावी ही माझी एक मोठी विनंती आहे. अन्यथा माझ्या जीवाला किंवा माझ्या कुटुंबियांच्या जीवाला काही इजा झाली किंवा दुखापत झाली किंवा माझ्या जीवाला काही कुठलाही धोका निर्माण झाला तर धुळ्याचं पूर्ण प्रशासन व महाराष्ट्राचं प्रशासन जबाबदार राहील, हे मी आज तुमच्या सर्वांसमोर सांगतो आहे.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा Mee Maharashtra Channel. आगामी धुळे महापालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक तीन मधून उमेदवारी करण्याची इच्छा असल्याचं राष्ट्रवादी Congress पक्षाचे जिल्हा सरचिटणीस तथा अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे महानगर अध्यक्ष उमेश महाजन यांनी सांगितलं. पक्षश्रेष्ठींकडे तशी इच्छा व्यक्त केली असून यंदा निवडणूक लढविण्याचा निश्चय केला आहे. जनतेने संधी दिल्यास प्रभागात जास्तीत जास्त निधी आणून सर्वांगीण विकास साधला जाईल, टक्केवारीला थारा दिला जाणार नाही, असंही त्यांनी स्पष्ट केलं. शहरातील साक्री रोडवरील धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या सभागृहात आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. याप्रसंगी प्राध्यापक अण्णा गजगमल माळी, सुरेश महाजन आदी उपस्थित होते. उमेश महाजन म्हणाले की राष्ट्रवादी Congress पक्षाची संघटनात्मक ताकद आणि कार्यशैली पाहता यंदा महापौर हा राष्ट्रवादी Congress पक्षाचाच असेल. महाजन यांनी पुढे सांगितलं की माझी एन जी ओ कार्यरत असून तिच्या माध्यमातून पोलीस बांधवांसाठी सामाजिक उपक्रम राबविले जातात. तसेच कारागृहातील कैदी बांधवांसाठी, अधिकारी व कर्मचाऱ्यांसाठी देखील कार्य करण्याचं ठरविलं आहे. पत्रकार बांधवांसाठी नववर्षाच्या शुभमुहूर्तावर विशेष विमा पॉलिसीची योजना राबविण्याचं त्यांनी जाहीर केलं. राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि धार्मिक अशा सर्व क्षेत्रात आपलं काम आहे. त्यामुळे यंदा प्रभाग क्रमांक तीनमधून महानगरपालिका निवडणूक लढविणार असून पक्षातील ज्येष्ठ नेते प्रभारींकडे तशी इच्छा व्यक्त केली आहे. प्रभाग क्रमांक तीनमधील नागरिकांच्या विकासासाठी आणि समस्यांच्या कायमस्वरूपी तोडग्यासाठी काम करणे हेच आपले ध्येय असल्याचं उमेश महाजन यांनी सांगितलं.
नमस्कार, मी उमेश महाजन, सामाजिक राजकीय कार्यकर्ता. मी अजितदादा गटात सक्रिय कार्यकर्ता असून यंदा होऊ घातलेल्या महापालिका निवडणुकीत मी वार्ड क्रमांक तीन जुने धुळे वरखेडी प्रभागातून इच्छुक आहे नगरसेवक पदासाठी. आणि त्या दृष्टीने तसेच पोलीस बांधवांसाठी मी पोलीस मित्र म्हणून आतापर्यंत काम करत आलेलो आहे. तर यापुढे माझ्या एनजीओच्या वतीने पत्रकार बांधवांसाठी आणि जेलमधील प्रशासनासाठी, कैदी बांधवांसाठी मी काय काय उपक्रम करणार आहे भविष्यातील, ते सगळं सांगण्यासाठी ही पत्रकार परिषदेचं मी आज आयोजन केलेलं होतं. माझ्या समेत माझे मार्गदर्शक आणि ज्येष्ठ सल्लागार प्राध्यापक अण्णा गजमल माळी सर आज उपस्थित आहे. अ, सन्माननीय ज्येष्ठ नेते माळी समाजाचे सुरेश कौतिक महाजन साहेब माझ्यासोबत उपस्थित आहेत आणि तुम्हा सर्व पत्रकार बांधवांच्या वेळोवेळी मार्गदर्शनाने मी इथपर्यंत वाटचाल केलेली आहे. भविष्यात माझं काही चुकत असेल तर आपण मला नक्कीच माझा कान पकडायचा आहे आणि काही चांगल्या गोष्टी अजून मला करायच्या असतील तर यात आपण मला सजेशन्स द्यायचे आहे, पाठबळ द्यायचं आहे. धुळे शहरात एक वेगळा आगळा वेगळा बदल घडवून आणण्यासाठी सर्व पत्रकार बांधवांचं सहकार्य मला खूप आवश्यक आहे आणि अं, धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असाच माझा वैयक्तिक तरी प्रयत्न असणार आहे. अं, त्यासाठी लढण्यास मी इच्छुक आहे. माझे आजोबा अं, कैलासवासी शंकरराव राघव महाजन हे एकोणीसशे एक्कावन्न साली धुळे शहराचे नगराध्यक्ष होते. अं, माझे वडील कैलासवासी स्वर्गीय धर्मदास बापू महाजन हे दोनदा नगरसेवक होते. एकदा कृषी उत्पन्न बाजार समितीला एकोणनव्वद साली चेअरमन होते आणि माझ्यावर या सगळ्या गोष्टींचा प्रभाव आहे. तसेच अं, माझे आदर्श अं, सन्माननीय शरदचंद्रजी पवार, अजितदादा पवार, छगनरावजी भुजबळ साहेब, त्यानंतर स्थानिकांमध्ये जर म्हटलं तर राजवर्धनजी कदम बांडे, अं, माननीय अनिल अण्णाजी गोटे, प्राध्यापक शरद पाटील या लोकांचा माझ्यासमोर आदर्श आहे आणि तो आदर्श घेऊन मी माझं सामाजिक राजकीय जीवन अं, वाटचाल करीत आहे.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा Mee Maharashtra Channel. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत भगवान परशुराम आर्थिक विकास महामंडळाच्या वैयक्तिक आणि गटाच्या कर्ज व्याज परवाना योजनेला मंजुरी देण्यात आली. या निर्णयाचं स्वागत आणि त्याबद्दल आनंदोत्सव bramhan समाजातर्फे धुळे शहरात साजरा करण्यात आला. देवपुरातील वाडीभोकर रोडवरील श्री परशुराम युवा मंचच्या संपर्क कार्यालयात हा आनंदोत्सव साजरा केला गेला. याप्रसंगी फटाक्यांची आतषबाजी करीत आणि एकमेकांना पेढे भरून आनंदोत्सव साजरा केला गेला. मागील रविवारीच महामंडळाचे अध्यक्ष आशिष दामले यांच्या हस्ते संपर्क कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं होतं. महामंडळाअंतर्गत येणाऱ्या योजनांना राज्य मंत्रिमंडळात मंजुरी मिळावी यासाठी महामंडळाचे अध्यक्ष कॅप्टन आशिष दामले यांच्याकडून पाठपुरावा केला जात होता. त्याला मंजुरी मिळून त्यांच्या प्रयत्नांना यश आलं. याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, एकनाथ शिंदे, महामंडळाचे अध्यक्ष आशिष दामले यांचे ऋणनिर्देश व्यक्त करण्यासाठी हा आनंदोत्सव साजरा करण्यात आला. याप्रसंगी परशुराम युवा मंचचे अध्यक्ष भूषण जोशी, राहुल याज्ञिक, समित दीक्षित, प्रतीक घोलक, प्रसाद देशमुख, पुष्कर दीक्षित, अण्णा जोशी, शेखर कुलकर्णी, उपेंद्र अर्थेकर, प्रशांत व्यवहारे, पंकज धर्माधिकारी, हेमंत जोशी, आनंद कुलकर्णी, गिरीश कुलकर्णी, लालू पंचभाई, मांडवेकर गुरुजी, निलेश भंडारी, सखी मंच अध्यक्षा रेखा कुलकर्णी, अश्विनी जोशी आदींसह bramhan समाजबांधव उपस्थित होते.
मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये bramhan समाजासाठी अजित पवार साहेब, मुख्यमंत्री साहेब फडणवीस आणि शिंदे साहेब यांनी जो bramhan समाजाच्या साठी आर्थिक महामंडळाच्या उपक्रमातून तळागाळाच्या लोकांसाठी जे उपक्रम राबसाठी मंजुरी दिली, त्यासाठी आपल्या मंडळाचे अध्यक्ष, परशुराम मंडळाचे अध्यक्ष श्री आशिषजी दामले साहेब यांच्या प्रयत्नातून या ठिकाणी हा सगळं आपल्याला श्रेय मिळालं आणि म्हणून आजच्या कार्यक्रमासाठी त्यांचा आभार मानावे या विचारांनी आमच्या परशुराम युवा मंच आणि भूषण भाऊ आणि सर्व प-, पदाधिकारी यांच्यातर्फे आज फटाके वाचून फटाके फोडून सत्कार त्यांचा आणि आभार त्यांचे मानण्यात आले या आणि पेढे वाटून त्यासाठी सगळ्यांचे आभार, त्यां सर्वांचे आभार आमच्या परशुराम युवांच्याकडनं मानण्यात आले. त्यासाठी.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा Mee Maharashtra Channel.